मतदारसंघात आमची तयारी पूर्वीपासून आहे. निवडणूक लढण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. आमचे नेते आमदार दीपक केसरकर ठरवतील ते आम्हाला मान्य असणार आहे. त्यांच्या मनातील इच्छा आम्ही पूर्ण करू, असा विश्वास जिल्हाप्रमुख संजू परब यांनी व्यक्त केला आहे.
आमची तयारी पूर्वीपासूनच आहे. आम्ही सक्षम आहोत. निवडणूक लढण्यास आम्ही सक्षम आहोत आणि आमचे सन्माननीय नेते केसरकर या गोष्टीसाठी आम्हाला पाठबळ देत असतात आणि ते सुद्धा ही निवडणूक लढण्यास सक्षम आहेत. ते केसरकर साहेब ठरवतील स्वबळावर की महायुती, हा अधिकार माझा नाही आहे आणि आमचा बसलेल्यापैकी कोणाचाच नाही आहे. तो केसरकरांचा अधिकार आहे. जे काय केसरकर ठरवतील ते आम्हाला मान्य असेल, पण केसरकर जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल आणि त्यांच्या मनातली इच्छासुद्धा आम्ही निश्चितपणे पूर्ण करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.